नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदा जागतिक मका उत्पादनात मोठी वाढ झाल्यानं मक्याचा बाजार मंदीत आहे, पण भारतात मक्याला चांगली मागणी आहे आणि उत्पादन देखील कमी झालं, त्यामुळं मक्याचे भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा जास्त आहेत. पण यामुळं झालं असं की भारतातून मक्याची निर्यात ही मंदावली आहे आणि याचा फायदा पाकिस्तानला होतोय. तर देशातील पोल्ट्री उद्योगही हा मुद्दा पुढे मांडत आंतरराष्ट्रीय बाजारातून मका आयात करण्यासाठी मक्यावरील आयात शुल्क कमी करण्याची मागणी करतोय. मग या सगळ्या भानगडीमध्ये आपल्या मक्याचा बाजार पुढच्या काळात कसा राहू शकतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारताचा मका, पाकिस्तानचा मका आणि इतर देशांचा मका नेमका कोणत्या भावानं विकला जातोय याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात देशातील मक्याच्या भावापासून. आता आपण जर आपल्या बाजार समित्यांमध्ये आपल्या शेतकऱ्यांना मिळणारा मक्याचा भाव पाहिला तर तो दोन हजारांपासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत आपल्याला दिसून येतो. म्हणजेच शेतकऱ्यांना हमी भावाच्या आसपास भाव मिळताना आपल्याला दिसतोय. पण दुसरीकडं आपण जर निर्यातीच्या मक्याचे भाव पाहिले तर सरासरी हा भाव दिसतो दोन हजार एकशे पन्नास रुपये. पण निर्यातीच्या मक्याचे जर आपण डॉलरमध्ये कन्व्हर्जन केलं, म्हणजे डॉलरमध्ये भाव पाहिला तर हा भाव जातो जवळपास दोनशे साठ डॉलर प्रतिटन आणि बंदरापर्यंत नेऊन हा मका निर्यात करेपर्यंत हा भाव पोहोचतो जवळपास तीनशे डॉलर प्रतिटनापर्यंत. पण दुसरीकडं पाकिस्तानचा मका हा दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास डॉलर प्रतिटनानं मिळतोय. म्हणजेच काय, तर पाकिस्तानचा मका हा भारताच्या मकापेक्षा स्वस्त मिळतोय. त्यामुळे झालं असं की जे देश भारताकडून मका घेत होते ते आता पाकिस्तानचा मका स्वस्त असल्यानं पाकिस्तानचा मका विकत घेत आहेत. मग आता भारतात मक्याचे भाव जास्त काय, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात सर्वाधिक मक्याचे भाव भारतात काय आहेत, तर त्याचे महत्त्वाचे दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे यंदा उत्पादन घटलंय. सरकारच्या आकडेवारीनुसार देशातील मका उत्पादन यंदा एकोणीस लाख टनांनी कमी होऊन तीनशे चोवीस लाख टनांवर स्थिरावणार आहे, म्हणजेच मका उत्पादन घटलंय. आणि दुसरीकडे देशात मक्याला चांगली मागणी आहे, कारण यंदा इथेनॉलसाठी मक्याला मागणी आहे. ऊसाचं उत्पादन घटल्यानं सरकारनं ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर काही बंधनं आणली, त्यामुळं इथेनॉल कंपन्यांची म्हणजे इथेनॉल प्रक्रिया उद्योगांची मागणी आता मक्याकडे वळली, कारण इतर धान्यांचा पर्यायसुद्धा कमी आहे, म्हणजेच गहू असेल, तांदूळ असेल किंवा इतर धान्य कमी उपलब्ध आहेत, त्यामुळं इथेनॉल उद्योग आता मक्याला चांगली मागणी देतोय, म्हणजे मक्याची खरेदी करतोय. तसंच मक्याचा जो काही पारंपरिक ग्राहक आहे म्हणजे स्टार्च उद्योग आणि पोल्ट्री उद्योग यांची सुद्धा मागणी आहे. म्हणजेच यंदा देशातील मक्यासाठी पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगांना इथेनॉल उद्योगाशी स्पर्धा करावी लागते आणि या स्पर्धेतूनच आपल्याला मक्याचा भाव हा टिकून दिसतोय आणि आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा जास्त दिसतोय. पण तिकडं आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचं उत्पादन यंदा मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, कारण यंदा बहुतांशी देशांमध्ये चांगला पाऊस होता आणि मागच्या हंगामामध्ये रेट चांगला सुद्धा मिळाला होता, त्यामुळं या देशांमधील शेतकऱ्यांनी मक्याची लागवड जास्त केली आणि जागतिक मका उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा यंदा तब्बल सातशे दहा लाख टनांनी वाढलेलं आहे. अमेरिकेच्या कृषी विभागाने स्पष्ट केलं की यंदा जागतिक उत्पादन हे बारा हजार तीनशे चाळीस लाख टनांवर पोहोचेल, म्हणजेच गेल्या हंगामापेक्षा जास्त असेल. त्यामुळे झालं असं की जागतिक बाजारात मक्याचा पुरवठा वाढून मक्याचे भाव दबावात आले, म्हणजेच मक्याचे भाव गेल्या हंगामापेक्षा कमी झाले. आपण जर जगातील महत्त्वाच्या तीन उत्पादक देशांचा मक्यांचा भाव पाहिला तर असं लक्षात येतं की भारताच्या भावापेक्षा हे भाव जवळपास निम्म्यानं कमी आहे. आता अर्जेंटिनामध्ये मागच्या आठवड्यात मक्याचा भाव एकशे अठ्ठ्याऐंशी डॉलर प्रति टन होता, तर अमेरिकेचा भाव एकशे नव्वद डॉलर आणि ब्राझीलचा मका एकशे ब्याण्णव डॉलरनं विकला जात होता. आणि या तुलनेमध्ये भारतातील मक्याचा भाव हा खूपच जास्त आहे. त्यामुळे झालं असं की सध्या भारतीय मक्याला जागतिक बाजारामध्ये या देशाचा स्वस्त मका स्पर्धा करतोय आणि त्यामुळंच भारताच्या मक्याची मागणी कमी होऊन ज्या देशांकडून स्वस्त मका मिळतोय त्या देशांकडून खरेदीदार देश खरेदी करतायत. आता या सगळ्या परिस्थितीचा फायदा होतोय तो पाकिस्तानला, कारण भारताचे जे काही पारंपरिक ग्राहक होते म्हणजे मलेशिया आहे, इंडोनेशिया आहे किंवा मग श्रीलंका आहे, तर या देशांना सध्या पाकिस्तान मका पुरवतोय. पाकिस्तानमध्ये यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये मक्याचं उत्पादन काहीसं वाढलेलं आहे. त्यातच पाकिस्तानमध्येच मक्याची मागणी कमी आहे, त्यामुळं पाकिस्तानला निर्यातीसाठी भरपूर मका उपलब्ध आहे आणि याचाच फायदा पाकिस्तानला मिळतोय. सध्या पाकिस्तानकडून मलेशिया, व्हिएतनाम आणि श्रीलंका हे देश जास्तीत जास्त मका खरेदी करतायत, कारण या देशांना भारतापेक्षा पाकिस्तानचा मका स्वस्त मिळतोय. आता जगात सगळीकडं आपल्यापेक्षा मक्याचे भाव कमी आहेत, त्यामुळं उद्योगांनी मागणी रेटून धरली की सरकारनं मका आयातीवरील शुल्क कमी करावं. पोल्ट्री उद्योग यासाठी मागच्या काही महिन्यांपासून लॉबिंग करतोय. पोल्ट्री उद्योगानं सातत्यानं मागणी केली की सरकारनं मका आयातीवरील शुल्क कमी करावं. मग सध्या मका आयातीवर शुल्क किती आहे तर पन्नास टक्के. पोल्ट्री उद्योग म्हणतोय की बा-, जागतिक बाजारामध्ये मका स्वस्त आहे, त्यामुळं हा स्वस्त मका भारतात आयात करावा, यासाठी हे पन्नास टक्के आयात शुल्क काढा आणि त्यासोबतच जी एम मका आयातीला सुद्धा परवानगी द्या. आता सरकारनं आतापर्यंत यावर कुठलाही निर्णय घेतला नाही, पण सरकारच्या निर्णयाकडे सगळ्या बाजाराचं लक्ष लागून आहे. त्यामुळेच मक्यामध्ये आपल्याला मोठ्या घडामोडी होताना दिसत नाहीत, म्हणजे बाजार दरामध्ये आपल्याला जास्त चढ उतार दिसत नाहीत. मक्याचा भाव मागच्या काही महिन्यांपासून आपल्याला या पातळीदरम्यान दिसून येतोय. बाजारातील अभ्यासकांनी असं सांगितलं की देशातील मागणी लक्षात घेता पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्याला मका दरामध्ये आणखी शंभर ते दोनशे रुपयांची वाढ अपेक्षित आहे, परंतु सरकारनं यामध्ये काही घोळ घालायला नको. म्हणजे मध्ये जर सरकारने वेगळा काही निर्णय घेतला तर बाजारावर त्याचा लगेच परिणाम दिसून येऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी मका बाजाराकडे बारकाईने लक्ष ठेवावं आणि सरकार नेमकं काय निर्णय घेतं आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आता एकूणच या मका बाजारातील घडामोडींविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.